नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. आता आपण पाहणार आहोत शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्या. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातलेली, परंतु सरकार ते सरकार अशा करारानुसार काही देशांना तांदूळ निर्यात करण्यात येते आहे. आता मॉरिशसला चौदा हजार टन बिगर बासमती पांढरा तांदूळ निर्यात करण्यास केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. याबाबत विदेश व्यापार महासंचालनालयानं सोमवारी म्हणजे सहा मे रोजी अधिसूचना काढली आहे. मॉरिशसला नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड मार्फत चौदा हजार टन बिगर बासमती पांढरा तांदूळ निर्यात करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं वीस जुलै दोन हजार तेवीस पासून बिगर बासमती पांढऱ्या तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातलेली आहे. पण काही देशांनी त्यांच्या अन्न सुरक्षेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी भारत सरकारकडे विनंती केली होती, त्यानुसार ही निर्यात करण्यात येते आहे. यापूर्वी भारतानं टांझानिया, जिबुती आणि गिनी बिसाऊसह काही आफ्रिकन देशांना तांदूळ पाठवलाय. बिगर बासमती पांढरा तांदूळ Nepal, Cameroon, Cote d'Ivoire, Guinea, Malaysia, Philippines आणि सेशल्स या देशांमध्ये निर्यात करण्यासही परवानगी देण्यात आली आहे. आता पुढची बातमी पाहूया. एप्रिल महिना जागतिक स्तरावर गेल्या वर्षीच्या एप्रिलच्या तुलनेत अधिक उष्ण असल्याचा कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिसनं सांगितलंय. त्यामुळं मागील सलग अकरा महिने सर्वात उष्ण असल्याचं एप्रिल महिना स्पष्ट झालंय. त्याचा फटका भारतातील शेती क्षेत्राला बसतोय. देशातील एकशे पन्नास मोठ्या धरणांमध्ये एकूण क्षमतेच्या अठ्ठावीस टक्के पाणी साठा सध्या शिल्लक आहे, तर देशातील बेचाळीस पैकी सदतीस धरणांचा पाणी साठा चाळीस टक्क्यांच्या खाली घसरलाय. समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमानातही वाढ झाली आहे. एप्रिल महिन्यात समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमान एकवीस पूर्णांक चार अंश सेल्सिअसनं नोंदवलं गेलं आहे. ऑस्ट्रेलियाच्या हवामान विभागानं आणि अमेरिकेच्या नोवा संस्थेनं अल निनो दोन हजार चोवीसच्या जूनमध्ये न्यूट्रल स्थितीत येण्याची पंच्याऐंशी टक्के शक्यता वर्तवली आहे. गेल्या वर्षी एल निनोचा परिणाम मान्सून हंगामावर झाला होता, त्यामुळे देशातील बहुतांश भागात पावसानं दडी मारली होती. त्याचा फटका खरीप हंगामातील पिकांना बसला होता, त्यामुळे उत्पादनात मोठी घट आली होती. आता पुढची बातमी पाहूया. सोन्याच्या दरात या आठवड्यात पुन्हा एकदा मोठी वाढ झाली आहे. सोन्याचे विना जी एस टी एकाहत्तर हजार सहाशे पन्नास रुपये प्रति तोळा सराफा बाजारात दर पोचलेत. चांदी दरही विना जी एस टी त्र्याऐंशी हजार रुपये प्रति किलोवर पोचलेत. सोन्याच्या दरात सात ते आठ दिवसांमध्ये एक तोळ्यामागे एक हजार आठशे रुपयांची घसरण झाली होती. त्यासोबतच चांदी दरातही एक किलो मागे तीन हजार रुपये घसरण झाली होती. वीस एप्रिल रोजी सोन्याचे दर विना जी एस टी शहात्तर हजार चौदा रुपये प्रति तोळा होते, तर चांदी दर विक्रमी स्थितीत म्हणजेच शहाऐंशी हजार पाचशे वीस रुपये प्रति किलोवर होते. गुढीपाडव्याला सोन्याचे दर प्रति तोळा चौऱ्याहत्तर हजार तीनशे सहासष्ट रुपयांवर पोहोचले होते. त्यानंतर त्यात वाढ होत गेली, पण नंतर सोने आणि चांदी दरात नरमाई देखील आली होती. सोने आणि चांदी दर ऐन लगनसराईच्या काळात वधारले, पण त्यात नरमाई आल्यानं ग्राहकांना दिलासाही मिळाला होता. आता अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवरती सोने दरात एक तोळ्यामागे चारशे पन्नास रुपयांची वाढ झाली आहे, तर चांदी दरात एक किलो मागे दोन हजार रुपयांची वाढ झाली आहे.
पुढची बातमी पाहूया. यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी मान्सून अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळालेली नाहीये. शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे मदत अडकली आहे. आतापर्यंत तीन लाख चोवीस हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांच्या खात्यात मदत पोहोचली आहे. नुकसानीची मदत बाधित शेतकऱ्यांना तत्काळ मिळावी यासाठी ई पंचनामा पोर्टल तयार करण्यात आलं आहे. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या वर्षी मार्च, एप्रिल, मे दोन हजार तेवीसमध्ये अवकाळी पाऊस झाला. ऑक्टोबर दोन हजार एकवीस, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस, जून जुलै दोन हजार तेवीसमध्ये मान्सूनचा पाऊस झाला. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसला. पाऊस तसंच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. यादीसाठी ई पंचनामा पोर्टल तयार करून आतापर्यंत दोन लाख पंच्याहत्तर हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांची यादी अपलोड करण्यात आली आहे. यादीला जिल्हास्तरावरून मान्यता देण्यात आलेली आहे. नुकसानग्रस्त तीन लाख चोवीस हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे एकोणतीस कोटी अठ्ठावन्न लाख नऊशे एकसष्ट रुपये निधी जमा करण्यात आला आहे. मात्र आधार बंद असणं, ई के वाय सी न करणं, आधार बँक खात्याशी लिंक नसणं यामुळे सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांची मदत अडकलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही निधी पोहोचलेला नाही आहे. नुकसान झाल्यानंतरही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी बाधित शेतकऱ्यांनी तत्काळ ई के वाय सी करून घेणं आवश्यक आहे. आता पुढची बातमी पाहूया. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या स्वप्नांची माती केली आहे. खरीप हंगाम अवघा महिन्यावर येऊन ठेपलाय. त्यामुळे अक्षय तृतीयेपासून खरीपाची लगबग सुद्धा सुरू होणार आहे. शेतीच्या मशागतीसोबतच बियाणे, खत आणि कीटकनाशकांची खरेदीही सुरू होईल. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक जुळवाजुळव सुरू आहे. पण याच दरम्यान सोयाबीन बियाणे उत्पादक कंपन्यांनी दरात अव्वाच्या सव्वा वाढ केली आहे. सोयाबीन बियाण्याची होलसेल दरच भरमसाठ वाढवल्यानं विक्रेते सुद्धा शेतकऱ्यांना जास्तीच्या दरानं सोयाबीन बियाणे विकतील असं दिसतंय. बियाणे कंपन्यांनी बुकिंग सुरू केलंय. त्यामध्ये विदर्भातील एका कंपनीचे तेवीस किलोच्या बॅगची किंमत किती आहे तर चार हजार एकशे पन्नास रुपये एवढी काढली आहे. तर दुसरा एक वाण आहे ज्याची किंमत पंचवीस किलोच्या बॅगची तीन हजार चारशे पन्नास रुपये दरानं विकली जाणार आहे. केंद्र सरकारनं राबवलेल्या धोरणांमुळे सोयाबीन उत्पादकांना मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळं सोयाबीन उत्पादकांची आर्थिक घडीसुद्धा विस्कटलेली आहे. त्यात आता या सोयाबीन बियाण्याच्या दरवाढीमुळे शेतकऱ्यांना झळ बसणार आहे. मागच्या खरीप हंगामात प्रचंड मागणी असलेल्या मध्य प्रदेशातील एका बियाणे वाणाच्या कंपनीनं वाणाची किंमत यंदा किलोला दोनशे रुपयांनी वाढवली आहे. एवढंच नाही तर या कंपनीचं नावाजलेलं कीटनाशक घेण्याची सक्ती सुद्धा या बियाण्यासोबत केली जाते आहे. म्हणजे जो विक्रेता कीटनाशक विकत घेईल त्यालाच बियाणं पुरवलं जात आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा सोयाबीनच्या बॅगेमागे तीनशे ते सहाशे रुपयांपर्यंत या कंपनीच्या बियाणे दरात वाढ करण्यात आल्याचं विक्रेते सांगतात. तर दुसरीकडे मात्र पारंपरिक तीनशे पस्तीस आणि नऊ हजार तीनशे पाच या वाणांना मागणी कमी राहत असल्यानं दरही वाढलेले नाहीत आणि फारशी विचारणाही याबाबत केली जात नसल्याचं दिसतंय.
विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात गावोगावी शेतकऱ्यांकडे प्रतिनिधी पाठवून बियाण्यांचं मार्केटिंग या खाजग्या कंपन्या करतायत. त्यानुसार एखादा तरुण हाताशी धरून या कंपन्या शेतकऱ्यांना बियाणं देतात, पण या बियाण्यांच्या व्यवहाराची कसलीही पावती शेतकऱ्यांना दिली जात नाही. त्यामुळं बियाणं पुढे चालून बोगस निघालं तरी शेतकऱ्यांना त्या विरोधात दाद मागता येत नाही. फक्त तणनाशकाला सहनशील वाण असल्यानं खुरपणीच्या खर्चात बचत होते या एका कारणामुळे शेतकरी या कंपन्यांच्या बियाण्याला पसंती देत आहेत. त्यामुळं बुकिंग मोठ्या प्रमाणावर केलं जातं. कापसाच्या बाबतीतही राऊंडअप बीटीच्या नावाखाली गोरखधंदा राज्यात रोजराजपणे सुरू आहे. यावर गुणवत्ता नियंत्रण विभागाचं कसलंही नियंत्रण नसल्याचं दिसतंय. बीटी कापसाच्या बाबतीतही बुलढाणा, अकोला जिल्ह्यात अशीच अवस्था आहे. मागच्या हंगामात पाऊस, येलो मोझॅक, खोडकिडीच्या कारणानं सोयाबीनचं उत्पादनही घटलं होतं, तरीही दर वाढले नाहीत. पण बियाणं कंपन्यांनी सोयाबीनच्या दराला यंदा ऐन हंगामात मोठी फोडणी दिल्यानं शेतकऱ्यांना झळ बसणार आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.